हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे नवरात्र स्पेशल, तर भजी बनवणार आहे नवरात्र स्पेशल. त्यासाठी आपल्याला एक वाटी शाबू लागणार आहे, एक वाटी शाबू. आता हे मिक्सरला याचं एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. एवढं काय पीठ नाही केलं तरी पण चालेल, पण त्याचं जेवढं होईल तेवढं करायचं आहे. नंतर एक बटाटा स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. आवडीनुसार मिरची, मला झणझणीतच खायला आवडतं तर मी भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. तर आता हे एवढं असं मिक्सरला बारीक करून घेतले आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आणि एकदा असं बारीक करून घेते. बघू शकता आता एकदम असं बारीक झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता पूर्ण एका बाउलमध्ये असं काढून घेते. याच्यावर चवीनुसार मीठ आणि एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल, नाही घातला तरी चालेल, तर मी अर्ध्या लिंबाचा रस घालते. आता पूर्ण हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते, पूर्ण सगळीकडे लागेल असं मीठ. आता याला एक झाकून आपण 15 मिनिट बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत इकडे मी तेल गरम करायला ठेवते. तर 15 मिनिट झालेले आहेत, बघू शकताय छान भिजल्या गेलेलं आहे शाबू. आता भजीचं पीठ आता व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटी वाटी शेंगाचं कूट घालत आहे. बघू शकता एक छोटी वाटी आता शेंगाचं कूट घातलेलं आहे. पूर्ण आता एकजीव करून घेऊया याला, पूर्ण एकजीव करून घेते. आता सगळीकडे लागेल असं व्यवस्थित हाताने एकजीव करून घेते. तर छान व्यवस्थित आता एकजीव झालेला आहे. इकडे तेल पण आता गरम झालेलं आहे. तर ते छोटी छोटी आता भजी तळून घेऊया. फार टेस्टी भजी लागतात हे. तुम्हाला जर शाबू आवडला नाही तर हे असं करून काढलं तर झटपट आपली आता शाबूची भजी तयार होतात या पद्धतीने केली तर, आणि खूप भारी खूप टेस्टी लागतात ही भजी. तर नवरात्र स्पेशल भजी बनवत आहे आणि मऊ अजिबात होत नाही, एकदम असं कुरकुरीत भजी होतात. तर याच पद्धतीने आता मी पूर्ण भजी असं तळून घेते. अगदी 10 मिनिटात भजी तयार होतात हे, बघू शकताय. काही वेळ कुरकुरीत भजी आता तयार आहेत, बघू शकताय. याचा आवाज पण आता खूप असा कुरकुरीत येतोय. अशी साबुदाणा स्पेशल झटपट तयार होणारी भजी तयार झालेली आहेत, गरमागरम भजी. नवरात्र म्हणा, अधूनमधून आपण उपवास करतो त्या उपवासाला केले तरी चालतील, खूप भारी लागतात, खूप टेस्टी. नवरात्री स्पेशल साबुदाणा भजी तर खूप टेस्टी, खूप भारी ही भजी होतात. तर उपवास स्पेशल शाबूची भजी.